देवेंद्र फडणवीसला वाटतं मी लय चतुर आहे. देवेंद्र फडणवीस तिथंच चुकलाय. त्याला वाटतं मी लय चतुर आहे, मी मराठ्याला काही मिळून देणार नाही, धनगरांना काही मिळून देणार नाही, मी दलितांना काही मिळून देणार नाही, मी मुसलमानाला नाही, बारा बलितांना नाही, बंजारांना नाही, लिंगायत समाजाला नाही, मी काहीच मिळून देणार नाही, असं त्याला वाटतं मी लय चतुर आहे. न स्वप्नात वाटणारं वाटणार आहे. फडणवीस साहेब, तुम्ही मराठ्याचे जे टाइम ठरवून दिलेत ना आमदाराला, या बेमान लोकाला मराठ्याच्याच विरोधात बोलायला, तुम्हाला एवढा पश्चाताप येणार आहे की आपण वाईट काम आपल्या हाताला लागलं. हा, तुम्हाला स्वप्नात न वाटणाऱ्या घटना घडणार, न पडणारे लोक तुमचे काही पाडणार. काही म्हणतोय मी, मराठ्या कोण बोलणारे पडणार, मराठी पडू नाही देणार, पण मराठ्यांच्या विरोधात बोलणारे आमदार खासदार सुपडा साफ करणार मराठी त्यांचा. तुम्हाला लय मोठा पश्चाताप येणार. थांबा तुम्ही, तुम्ही नुसतं मजा बघा. कोण म्हणलं फडणवीसवर विश्वास नाही? बार बार सांगितलंय, पुन्हा एकदा Maratha समाजाने शंभूराजे देसाई साहेबांवर विश्वास टाकला, फडणवीस साहेबांवर टाकला, पुन्हा एकदा शिंदे साहेबांवर टाकला. बार बार बोललो, आम्हाला राजकारणात नाही जायचं. तुम्हाला ते मस्ती आली राजकारणाची हवे. तुम्हाला काय आहे, तुम्हाला लोकांचे प्रश्न सोडायची सवय नाही, तुम्हाला सवय आहे बदनाम करायची, आणि दुसरी सवय आहे आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू नाही तर आमच्या पक्षात या. ह्या दोन घाण सवय लागल्या तुम्हाला. तुम्हाला ते सोपं वाटलं, अजित पवार आला तुमच्याकडं, ते विखे आले, अजितदादा पवार आले, ते अशोक चव्हाण आले, बरेचसे आलेत मराठ्यांचे, असे लय मोठे येतात, थोरात आलेत, मोहिते आलेत, मोठमोठ्याले राजे घराणे आलेत. त्यामुळे तुम्ही एक मस्तीत, तुम्हाला वाटतंय आम्ही तसं करू. प्रत्येक जागेवर फडणवीस ते डाव नसतो चलत, फडणवीस साहेब ते डाव प्रत्येक वेळेस नसतो चलत. जनतेचं बळ सोपं नाही, जनतेचं बळ सोपं नाही. जनतेच्या बळाला कोणीच कोणचीच सत्ता हलू शकत नाही, कोणचीच. तुम्हाला बघायचं ना मराठ्याचं बळ, तुम्ही आता मुंबईची तारीख डिक्लेअर झाल्यावर दरेकर मग बघा मराठ्यांची ताकद काय असते. आणि छत्रपतीच्या पुतळ्याखाली बसून समाजाचं चांगलं काम करतो, चांगलं काम करतो. माझं जीवन आत्तापर्यंत म्हणतो मी तुम्हाला, इथून पुढचं माहीत नाही, आत्तापर्यंत सत्कारणी लागलेलं आहे. माझं जीवन चांगल्या कामाला आलेलं आहे, चांगल्या कामाला लागलेलं आहे, चांगल्या कामाला माझं आयुष्य गेलेलं आहे. समाजाला काही ना काहीतरी मी देऊ शकलो, समाज एक करू शकलो, मुलींना शिक्षण देऊ शकलो मोफत, काही ना काहीतरी चांगलं करू शकलो मी, थोडं व्हायना म्हणतोय मी नगभर. माझं जीवन सत्कारणी लागलेलं आहे, मला काय अडचण नाही. समाज जर मला उद्या बाजू सरकतो, मी उद्या बाजू सरकतो, पण मी जवळ म्हणत नाही समाज, तवर शेवटच्या मरणाच्या घटका मी इथंच मोजणार आहे, इथंच. फक्त दरेकर तू भावनिक करू नको लोकाला, पुतळ्याखाली बसला आणि असं करा, खोटं बोलू नको, रिटू नको. हा, ती मुलगी रडली तर तू म्हणला भंपकपणा आहे तो, म्हणजे तू महाराष्ट्रातल्या अख्ख्या समाजाचा अपमान केला, तर मराठ्यांच्या मुलीचा अपमान केला. हा, तुझ्यासारखं बेमान जन्मू नाही कधीच. हा दरेकर, तुझ्यासारखं बेमान जन्मू नाही कवा. हा, मुलींचे सुद्धा तुला कळाना, तुझ्या मुलीचं तुझ्या लेकराचं तुला कळालं, तू जेलमध्ये गेल्यावर काय होणार आहे, तू जेलमध्ये गेल्यावर तुपल्या कुटुंबाचं वाटोळं होणार आहे कळलं, आणि तुला भाजपने अडचणीत आणलं, फडणवीसने अडचणीत आणलं, म्हणून तू त्यांच्यात गेला, तो कुटुंब तुला वाचवायचं कळालं. आम्हाला आमचे मराठ्याचे कुटुंब वाचवायचे कळतेत, लेकरं वाचवायचे कळतेत, म्हणून तळतळीने बोललो. तर काल ती पोरगी रडली तर तू तिला भंपकपणा म्हणतो त्या डोळ्यातल्या पाण्याला. फडणवीससाठी फक्त सत्ता आणायसाठी इतकं खोटं बोलणार तू? हा, तुम्ही ते खोटे पैसे वाटणार नुसते सत्तेत यासाठी, आणि ते बी ऍडमिशनच्या पिरियडच्या टायमाला. काय दरेकर तो डोकं आहे, काय फडणवीसचं डोकं. तुम्हाला सांगतोय, तुम्ही तेच सांगता मागचंच, महाविकास आघाडीने काही नाही दिलं, आम्हाला माहिती आहे काही नाही दिलं, आणि तुम्ही तरी काय दिलं ढेकळं? आम्ही तर म्हणतो ना, तुम्ही द्या मराठी डोक्यावर घेऊन नसते, तुला भाषाच कळा ना माहिती, तू नुसतं ते देवेंद्र फडणवीसला खुश करायसाठीच बोलतो कोणकडे बी. जो बेमानी करतो जातीशी तो कडवट आणि कट्टर कवाच नसतो. सामान्य शेतकरी, सामान्य भाजप, राष्ट्रवादी सगळ्या पक्षातले सामान्य मराठे कट्टर कडवट आहेत, कचाकच बाहेर निघालेत आंदोलनाला. त्यांना माहिती आहे मला घेरलंय यांनी. आता जसं दरेकरनी मला घेरलंय, बेमान झाला जातीशी, आणि तो फडणवीसचा उद उद करायला लागला. हे समाजाच्या लक्षात आलं, आपल्या पोराला दरेकर अडचणीत आणायला लागला म्हणून जरा गेला अडचणीत आण. भाजपमधले मराठे बी खवळून उठले दादा, हे दरेकरला दिसणार नाही, बेमानाला दिसत नसतं. बेमान मीठ मराठ्यांचं खायचं, हा, पण गुणगान त्याचे गायचे. बेमान असले बेमान जातीला घातक असतात, अति घातक. त्यात एक दरेकर घाण आडनाव निघाला आता बाहेर, की जे समाजाला वाटत होतं की खास हे माणूस उभा राहतो, तो बेमान व्हायला लागला. आज समाजाचं आंदोलन बंद पाडायला निघाला, अभियान राबवायला निघाला माझ्या विरोधात. परत सगळे समन्वयक अभ्यासक एक करायला निघालाय तो, आणि माझ्या विरोधात ट्रॅप रचला त्यांनी. मला उघडं पाडायचं ठरवलंय फडणवीसचं ऐकून त्यांनी. आता फडणवीसला बघ कच कच कचका दाखवतात मराठी, आणि तुला बघ कसं कचका दाखवते, पाडीचं ते रपा रपतोय आता. त्यांचे पोरं वाचायसाठी त्यांनी भ्रष्टाचार केला, त्या टायमाला ते भाजपकडे गेले आणि स्वतःचं कुटुंब वाचवलं त्यांनी. त्याच्यामुळे त्यांच्या डोळ्यासमोर फक्त त्यांचंच कुटुंब दिसतं आणि त्यांना फक्त देवेंद्र फडणवीस दिसतो, बाकी कोणी दिसत नाही ना. इथं गोरगरिबांचे, स्वतःच्या जातीतल्या लोकांचे ते लेकराचे मुडदे पडायला लागलेत, याच्याशी नाही त्याला देणं घेणं. त्याला फक्त त्याचं कुटुंब वाचलं आणि ज्यांनी वाचिलं ते माणूस महत्वाचा आहे, म्हणजे फडणवीस महत्वाचा. काही गरज नाही मराठ्यांच्या जातीचं काय हो, आपण ज्या जातीत जन्मलो त्याचीही गरज नाही, कशाची गरज नाही त्याला बाकीची. त्याला फक्त त्याचं जगलं पाहिजे, बाकीच्यांचे मेले तरी चालते. त्याला ते डोळ्यातलं पाणी नाही दिसणार, त्याला तो भंपकपणा म्हणणार, म्हणजे मराठ्यांचा अपमान करणार ते, विद्यार्थ्याचा, विद्यार्थिनीचा, महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान करणार ते, म्हणजे मगरूर माजुरेपणा अंगात सत्तेचा हे त्याच्यात आहे. त्याच्यामुळं भाजपला चांगले फळं मिळणार आहेत बघा म्हणा पुढे तुम्ही. आता फडणवीस बळ देतोय त्या भुजबळला, आणि ते भुजबळ करतो, भुजबळात दंगल काढायची. त्यांचं आंदोलन सुरू असल्यावर आम्ही गेलो का? नाही ना. आमचं आंदोलन असल्यावर ते येते, याचा अर्थ त्यांना दंगल काढायची. हा, फडणवीसला नातं गोडी गुलाबीचं नातं आहे, एकमेकाच्या सुखात जातं राहू द्या. उगाच काहीतरी म्हणायचं, ते बेते त्याला दम लागतो आमच्या अंगावर यायला. आम्ही बळच आहे ना, तुम्ही बळच काय अंगावर घेता? आहे तसल्या अर्थ नका काढू मग, तसल्या अर्थ नका काढू आणि नका गोरगरीब धनगरात आणि गोरगरीब मराठ्यात भांडण लावू. काय नाही, काय काय आता त्याच्यावर काही भंपकपणा नाही, काय नाही आमचा. बघूया आता आम्ही आमच्या आता समाजाच्या लेकराच्या बाजूने आम्ही समाजाच्या बाजूने लढणार आहे. या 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 उपोषणातून सगळं Maratha समाजाला ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण पाहिजेत. या उपोषणातून आम्ही सगळ्या मागण्याची अंमलबजावणी घेणार आहे. 9 मागण्या आहेत एकूण, त्या सरकारला माहिती आहे सगळ्या. त्या मागण्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आम्ही नाही हटणार. नाही, फसवणूक Maratha समाजाची वारंवार फसवणूक केली, 12 बलुतेदारांची हमेशा केली, मुस्लिम समाजाची केली, हमेशा फसवणूक केली यांनी गोरगरिबाची. त्यांनी एक एक नेता मोठा केलेला आहे सगळ्या जातीचा आणि तेवढ्याच्या त्याच नेत्याच्या नावाखाली ज्या जाती येतात त्या गोरगरीब जातीतल्या लोकांचा यांनी हमेशा अपमान केलेला आहे आणि वाटोळं केलेलं आहे आणि तेच पुन्हा करायला लागलेत त्या काही नेत्यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब भाजपाचे.